नमस्कार मंडळी, आज आपण जाणून घेणार आहोत कुलदेवताबद्दल. आपल्यापैकी अनेकांना आपली कुलदेवता माहीत असते, पण तिचे महत्त्व, पूजेचे नियम आणि काही खास गोष्टी सगळ्यांना माहीत नसतात. तर चला जाणून घेऊया याबद्दलची संपूर्ण माहिती. कुलदेवता कुलदेवता ही तुमचं आणि तुमच्या कुटुंबाचं रक्षण करत असते. तुमच्या आयुष्यात येणाऱ्या सर्व अडचणी, समस्या दूर करत असते. म्हणूनच कुलदेवतेची सेवा करणं आवश्यक असते. कुलदेवतेची सेवा करताना पाच अशा गोष्टी आहेत ज्या करायलाच हव्यात. बाकी काही करायला नाही जमले तरी चालेल, पण या पाच गोष्टी मात्र प्रत्येकाने करायलाच हव्यात, जेणेकरून कुटुंबात सुखशांती राहते, कुटुंबातील सदस्यांची प्रगती होते आणि कुटुंबाचं कल्याण होतं. कोणत्या आहेत त्या पाच गोष्टी, त्या आपण जाणून घेऊ. त्याआधी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कुलदेवता हा शब्द कुल आणि देवता या दोन शब्दांनी बनलेला आहे. कुळाची देवता ती कुलदेवता. कुलदेवता जेव्हा पुरुष देवता असते तेव्हा तिला कुलदेव म्हणतात आणि जेव्हा ती स्त्री देवता असते तेव्हा ती कुलदेवी म्हटलं जातं. ही झाली कुलदेवतेची अगदी प्राथमिक माहिती. कुलदेवतेची सेवा करणं का गरजेचं असतं? तर कुलदेवता ही आपल्या वंशाची, घराण्याची आणि कुटुंबाची रक्षणकर्ता देवता असते. ती केवळ एक श्रद्धा नसून आपल्या पूर्वजांनी पिढ्यानपिढ्या जपलेली परंपरा आहे. मुलांची शिक्षण, लग्नकार्य, आपल्या घरातील आजारपण असतील यामागे बऱ्याचदा कुलदेवतेची उपासना न करणं हे देखील कारण असतं. बरं, कुलदेवतेची सेवा उपासना कशी करावी? तर फार काही करणे नाही जमलं तर या चार पाच गोष्टी करणं फार गरजेचं असतं. त्यातील पहिली गोष्ट म्हणजे कुलदेवतेची मूर्ती, टाक किंवा फोटो यापैकी कोणतेही एक तुमच्या घरात असायलाच हवं. तुमच्याकडे पूर्वीपासून चालत असलेले टाक असतील तर अतिउत्तम, पण काही जणांकडे टाक नसतील तर मूर्ती किंवा फोटो हा घरातील देवघरात असायलाच हवा. मूर्ती, फोटो फक्त ठेवायची नाही तर त्याची भक्तिभावाने नियमित पूजासुद्धा करायची असते. दुसरी गोष्ट म्हणजे कुलदेवीच्या मंत्राचा जप कमीत कमी एक माळ तरी करावा. तुमची कुलदेवी कोणतीही असो, त्या त्या कुलदेवीचा मंत्र असतोच. समजा तुमची कुलदेवी आहे तुळजाभवानी, तर ओम श्री तुळजाभवानी देवे नमः असा नामजप तुम्ही नियमित करावा. विवाहित स्त्रीने सासरच्या कुलदेवीचा नामजप करावा. आता ज्यांच्याकडे कुलदेव आणि कुलदेवी दोन्ही आहेत त्यांनी कुलदेवीचा नामजप करावा. आणि जर तुम्हाला माहीतच नसेल की तुमची कुलदेवता कोणती आहे तर तुम्ही श्री कुलदेवताये नमः असा नामजप करावा. हा जप देवतेच्या तारक तत्वाशी संबंधित असतो. आता तिसरी गोष्ट म्हणजे कुलदेवतेच्या वारी उपवास करावा. खास करून विवाहित महिलांनी त्या दिवशी उपवास करावा. तो संपूर्ण कुटुंबाला लाभदायक ठरतो. जर तुम्हाला कुलदेवीचा वार माहीत नसेल तर तुम्ही मंगळवारी उपवास करू शकता, कारण मंगळवार हा देवीचा वार असतो. चौथी गोष्ट म्हणजे संपूर्ण कुटुंबाने वर्षातून एकदा तरी कुलदेवतेचे दर्शन घ्यावे. घरातील विवाहित महिलांनी दर्शन घेतल्यास देवीची ओटी नक्की भरावी.
पाचवी गोष्ट म्हणजे तुम्ही तुमच्या कुलदेवतेच्या दर्शनाला कोणत्याही वारी जाऊ शकता. एक अशी गोष्ट आहे जी तुम्ही तुमच्या कुलदेवतेला घेऊन गेल्याने कुलदेवतेची कृपा तुमच्यावर नक्कीच होईल. तुम्ही घरातून जात असताना घरातील देवतेची पूजा करणे अत्यंत गरजेचे असते. तुमची कुलदेवी असेल, कुलदेव असेल किंवा दोन्ही असतील तर त्यांची पूजा करूनच घराबाहेर पडायचे आहे आणि देवतेला प्रार्थना करायची आहे की मी तुमच्या दर्शनाला येत आहे आणि मी घरी बनवलेला नैवेद्य घेऊन येत आहे. तुझ्या घरी येण्यासाठी आम्हाला आज्ञा दे आणि तुझा आशीर्वाद आमच्याबरोबर राहू दे, अशी प्रार्थना करून फुले अर्पण करून धूप दाखवून गोडाचा नैवेद्य दाखवावा. तीर्थक्षेत्री जाताना तुम्हाला गव्हाच्या पिठाच्या अकरा पुऱ्या आणि गव्हाचे पीठ वापरून गूळ डाळ वापरून अकरा लाडू बनवायचे आहेत आणि या दोन्ही पदार्थासोबत तुम्हाला पाव किलो गुळाची ढेप घ्यायची आहे आणि हा प्रसाद एका डब्यात भरून कुलदेवतेसाठी घेऊन जायचा आहे. बरेच जण मंदिराबाहेर जे पेढे किंवा इतर प्रसादाचे पदार्थ असतात तेच घेऊन जातात, पण असे न करता नैवेद्य स्वतः घरी बनवून घेऊन जावे. त्यातून तुमची भक्ती देवतेपर्यंत पोहोचते. मंदिरात गेल्यानंतर पुजाऱ्याला सांगून हा नैवेद्य देवतेला अर्पण करायचा आहे. त्यावेळी प्रार्थना करावी की तुम्ही आमचे रक्षण करता आहात, हा घरून करून आणलेला नैवेद्य स्वीकार करावा, अशी प्रेमपूर्ण भक्तिपूर्ण प्रार्थना श्रद्धेने करावी. थोडा वेळ हा प्रसाद तेथे ठेवून त्यातील काही भाग परत घेऊन यावा आणि थोडा गाईला खाऊ घालावा. त्याचबरोबर मित्र, परिवार आणि कुटुंबाला, नातेवाईकांना द्यावा. त्यामुळे कुलदेवतेचाआशीर्वाद प्राप्त होतो. याबद्दल तुमचं मत काय आहे? तुमची कुलदेवता कोणती आहे? तुम्ही तिची पूजा कशी करता? आणि या संदर्भात काही खास परंपरा तुमच्या घरात आहेत का? हे नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. धन्यवाद.